Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला महत्त्वाचा आरोपी विष्णू चाटेला आता Beed लातूरच्या तुरुंगात ठेवलं जाणार आहे. चाटेच्या विनंतीनंतर कोर्टानं हा निर्णय दिलाय. मात्र यावरून आता नवा वाद सुरू झालाय. पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला महत्त्वाचा आरोपी विष्णू चाटेला आता त्यानं मागणी केलेल्या लातूर तुरुंगात हलवण्यात आलंय. यावरून आता नवा वाद सुरू झालाय. आपल्याला Beed लातूर तुरुंगात ठेवावं अशी विनंती चाटेनं कोर्टात केली होती. कोर्टानं ती आज मान्य केली. मात्र विष्णू चाटेसारख्या आरोपीला तुरुंगाचा पर्याय कसा काय दिला जाऊ शकतो असा सवाल उपस्थित करत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अनेक आरोप केले.
पहिल्यांदा आपण बघितलं विष्णू चाटे यांना चॉईस ऑफ जेल दिलं गेलं. चॉईस ऑफ जेल म्हणजे त्यांनी मागणी केली की मला लातूर जेलमध्ये ठेवा का, तर यांचे नातेवाईक आणि अतिशय मर्जीतले लोक, ही 8-8 लोक, त्याची मी अख्खी यादीच्या यादी DG मॅडमना दिली आहे की विष्णू चाटे मागतात लातूर जेल आणि त्यांना चॉईस ऑफ जेल दिलं जातं.
एकीकडे आरोपी Walmik Karad ला न्यायालयीन कोठडी, दुसरीकडे आरोपी विष्णू चाटेला पसंतीचं तुरुंग दिलं जातं. यामुळे तपासावर प्रभाव पडत असल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. या सर्व आरोपींची चौकशी सुनावणी mumbai त व्हावी, तसंच त्यांना mumbai च्याच तुरुंगात कोठडीत ठेवलं जावं तरच योग्य रीतीनं तपास होईल असं दमानिया यांनी मत मांडलंय.
त्यांना आणि चौकशी पुढचं hearing as well as trial हे mumbai कडे ट्रान्सफर करण्यात यावं आणि ही जेवढी मंडळी आहे ज्यांना आता न्यायालयीन कोठडी दिली गेली आहे त्यांना आर्थर रोडमध्ये ठेवा. म्हणजे त्यांचं जे पोलीस कनायवन्स आहे, <coughs> जे संगनमत आहे पोलिसांबरोबरचं, ते मोडून काढायला हवं. ते जोपर्यंत आपण मोडून काढत नाही नीट चौकशी होणार नाही. हे मी तुम्हाला खात्रीपणाने सांगते, खात्रीने सांगते की खरी चौकशी जी आहे ती कधीही होणार नाही.
43 दिवसांपासून देशमुख कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. अशात एकाच दिवशी पीडितांऐवजी आरोपींना दिलासा देणारे निर्णय आल्यानं देशमुख प्रकरणात न्यायाची प्रतीक्षा करणाऱ्या प्रत्येकाचा हिरमोड झालाय. आरोपींना दिलासा मिळेल असे निर्णय होऊ लागल्यानं पीडित देशमुख कुटुंबात अस्वस्थतेची भावना वाढीस लागली आहे. कृष्णात पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, mumbai.
Zee 24 Taas.